Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सम्यक सजगता, जागरूकता. श्वासोच्छ्वासाचे निरीक्षण हे सम्यक सजगतेचे आणखी एक साधन आहे. आपणास आपल्याबद्दलच्या सत्याचे ज्ञान नसल्यामुळे आपण काय करतो ही जाणीव आपल्याला नसते व आपण अंध प्रतिक्रिया करीत असतो. या अज्ञानातूनच दुःखाचा वृक्ष उभा करतो. आपले मन सदैव अतिरंजित कल्पनांच्या मृगजळामागे धावत असते. सध्याच्या सुखाच्या वा दुःखाच्या अनुभवांना सोडून भविष्याची कल्पना, भीती यानेच आपले मन सदैव पछाडलेले असते. भविष्याबद्दल त्याला जास्त उत्सुकता दिसते आणि अशा भविष्याच्या रागद्वेषात गुंतल्यामुळे वर्तमानाची दखलच मन घेत नाही. आता आपण काय करतो आहोत याची आपल्याला पर्वाच नसते. तरी देखील निश्चितच आपल्या दृष्टीने हा क्षण, हा वर्तमान फारच महत्त्वाचा असतो. आपण भूतकाळात जगू शकत नाही, कारण तो पूर्णपणे संपलेला असतो. आपण भविष्यातही जगू शकत नाही, कारण तो पूर्णपणे आपल्या आवाक्याबाहेरचा असतो. असे जर आहे, तर आपण फक्त वर्तमान काळातच जगू शकतो, नाही का? आपण आपल्या वर्तमान कृत्याबद्दल जर अनभिज्ञ असलो तर आपणाकडे आपल्या त्याच त्याच चुका परत करीत राहण्याचा दोष येईल व भविष्याबद्दलची आपली स्वप्ने आपल्याला कधीच साकार करता येणार नाहीत. पण वर्तमान काळाबद्दल जागृत राहण्याची आपली क्षमता जर आपण विकसित केली तर आपण आपल्या भूतकाळाच्या अनुभवाचा उपयोग आपल्या भविष्याला दिशा देण्यासाठी करून घेऊ शकतो व त्यातून आपली भविष्यातील योजना साकारू शकतो. धर्म हा आत्ता आणि इथेच मार्गदर्शक होणारा आहे, उपयोगी पडणारा आहे. आपल्याला आपल्या सध्याच्या क्षणाची सत्यता जाणण्यासाठी, त्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी उपयोगी पडेल अशा साधनाविधीची खरी गरज आहे.
आनापानसती हा असाच साधनाविधी आहे की जो आपल्याला चालू घडीच्या सत्याबद्दल जागृत बनवतो. ह्या विधीचा अभ्यास आत्ता व इथल्या क्षणाबद्दल आपली सजगता, जागरूकता विकसित करतो. या क्षणाला आत येणारा श्वास, या क्षणाला बाहेर जाणारा श्वास यांच्या निरीक्षणाच्या सवयीमुळे आपण ह्या क्षणाबद्दल जागृत होतो, सजग होतो. श्वास निरीक्षणाचे दुसरे कारण म्हणजे आपल्याला अंतिम अनुभव घ्यावयाचा आहे. श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित केल्यामुळे आपल्याला आपल्याबद्दलच्या अज्ञानाचा शोध घेता येईल. जे अज्ञात आहे ते ज्ञात होईल. आपल्या ज्ञात व अज्ञात मनातील पडदा दूर होण्यास ते उपयुक्त ठरेल. कारण श्वासोच्छ्वास ही क्रिया मुद्दाम, जाणीवपूर्वक वा आपोआप अशा दोन्ही प्रकार करता येते. आपण एखाद्या विशिष्ट प्रकाराने श्वासोच्छ्वास करू शकतो. श्वासोच्छ्वासावर नियंत्रण आणू शकतो. काही क्षणापुरता आपण तो थांबवूही शकतो. इतकेच काय, पण आपण त्यावरील आपले नियंत्रण काढून घेतले की तो आपोआप आपल्या सूचनेशिवाय नैसर्गिकपणे चालू राहतो. उदाहरणार्थ, आपण मुद्दामच आपले लक्ष सहज केंद्रित करण्यासाठी थोड्या वेगाने श्वास घेणे चालू केले. लक्ष श्वासावर स्थिरावल्यावर, त्यात स्पष्टता आल्यावर आपण श्वासावरचे नियंत्रण काढून त्याला त्याच्या नैसर्गिक गतीप्रमाणे जलद वा मंद, उथळ वा खोल वा आखूड, जड वा हलका होऊ देतो. त्यानंतर आपण त्यावर कोणतेही नियंत्रण ठेवावयाचे नाही. फक्त जे काय आपोआप होते आहे, स्वाभाविकपणे होते आहे, त्याबद्दल जागरूकता मात्र ठेवावयाची. श्वासोच्छ्वासाबाबत जागरूक असल्याचा तिसरा एक मोठा फायदा होतो. तो म्हणजे राग, द्वेष व अविद्या यांच्या निर्मितीपासूनच आपण जागृत असलो तर त्यांच्या अस्तित्वाच्या जाणीवेमुळेच आपण त्यांच्यापासून आपली सुटका करून घेऊ शकतो. विकारमुक्तीच्या या कामात श्वास आपल्याला चांगलीच मदत करू शकतो, कारण आपल्या मानसिक क्रियांचे प्रतिबिंब श्वासोच्छ्वासात पडत असते. जेव्हा आपले मन शांत व निश्चल असते तेव्हा श्वासाची गती नियमित व हळुवार असते. या उलट जेव्हा जेव्हा मनात विध्वंसक विचार जन्मतात, मग ते क्रोधाचे, तिरस्काराचे, भीतीचे किंवा वासनेचे असोत, श्वास आपली नेहमीची गती बदलून क्षुब्ध, जड व जलद होतो. अशा प्रकारे श्वासोच्छ्वास आपल्याला आपल्या मनाच्या स्थितीची पूर्व सूचना देतो व येणाऱ्या घटनेशी योग्य पद्धतीने सामना करण्याची तयारी आपण करू शकतो. श्वासाची सजगता विकसित करण्यात अजून एक फायदा आहे. आपले मन सर्व प्रकारच्या विध्वंसक विचारापासून मुक्त करणे हे आपले ध्येय आहे. या ध्येयाकडे नेणारी आपली प्रत्येक कृती ही आपल्याला शुद्धीकडे व सत्कृत्याकडे नेणारीच असली पाहिजे.
समाधीच्या विकासाच्या सुरुवातीच्या अवस्थेतही ध्यानाचे साधन शुद्ध व सत्य असावयास पाहिजे व श्वास हे त्यासाठी अगदी योग्य साधन आहे. आपल्याला श्वासाबद्दल राग वा द्वेष, अभिलाषा वा तिटकारा असूच शकत नाही. श्वास हा भ्रामक कल्पनांपासून खूप दूर अशी संपूर्ण सत्य गोष्ट आहे आणि म्हणूनच तो ध्यानासाठी अगदी योग्य असे साधन आहे. ज्या क्षणी मन श्वासोच्छ्वासावर केंद्रित केलेले असते, तेव्हा ते राग, द्वेष, अविद्या यांपासून पूर्णपणे मुक्त असते. हा क्षण कितीही लहान असला तरी खूपच शक्तिशाली असतो. तो पूर्व संस्कारांचे आव्हान पेलण्यास मनाला समर्थ बनवतो. पूर्वी गोळा केलेल्या संस्कारांच्या गाठी सोडण्यास तो सुरुवात करतो. त्या शरीरावर किंवा मनात विविध अडचणींच्या स्वरूपात बाहेर पडतात व आपल्या सतसंशोधनाच्या कार्यात अडथळा निर्माण करतात. आपल्या प्रगतीसाठी कधी कधी आपण उतावीळ झाल्याचा अनुभव येतो. ही एक प्रकारची अभिलाषाच आहे. याउलट कधी आपली प्रगती फारच मंद आहे असे वाटून आपण संतापतो, निराश होतो व तिटकायाचा, द्वेषाचा अनुभव येतो. केव्हा केव्हा आळस भेडसावतो व ध्यानास बसल्याबरोबरच डुलक्या येऊ लागतात. काही वेळा आपण इतके प्रक्षुब्ध होतो की ध्यान टाळण्यासाठी काहीतरी सबबी शोधू लागतो. केव्हा केव्हा संशयखोर वृत्ती उफाळून येते व आपली साधनेची इच्छाच मारून टाकते. कधी कधी या शिकवणुकीविषयी व शिक्षकांविषयी मनाला नाना शंका ग्रासून टाकतात. आपल्या साधनेच्या क्षमतेबद्दलही मन संशयित होते. या अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे हा विपश्यना साधनेचा अभ्यास एकदाचा बंद करावा असेही वाटू लागते. अशा परिस्थितीत मात्र एक गोष्ट खात्रीने मनात बाळगा की अशा अडचणी आपण करीत असलेल्या श्वासोच्छ्वासाच्या साधनेतील झालेल्या प्रतिक्रिया म्हणूनच उद्भवल्या आहेत. प्रयत्नांची निरंतरता जर आपण टिकवू शकलो तर ही परिस्थिती पण निघून जाईल. असे झाले तर आपले काम अधिक सुलभ होईल. कारण अभ्यासाच्या सुरुवातीला जुन्या संस्काराचे काही थर आपण आपल्या मनावरून दूर करण्यात यशस्वी झालो आहोत. अशा प्रकारे श्वासाच्या जाणीवेच्या अभ्यासात सुद्धा आपण आपल्या मनाच्या शुद्धीकरणास सुरुवात केली व मुक्तीच्या मार्गात प्रविष्ट झालो. भवतु सब मंगल. साधु साधु साधु.